यंदाच्या वर्षी जुन्नर तालुक्यामध्ये पाऊस कमी झाल्यामुळे मेंढपाळांना चाऱ्यासाठी वणवण करावी लागणार आहे. जुन्नर तालुक्यामध्ये यावर्षी पाऊस कमी झाला आहे, याचा फटका पिकांना देखील बसताना दिसतोय. त्याचबरोबर जुन्नर तालुक्यामध्ये पारनेर तालुक्यातून आलेले मेंढपाळ अधिक संख्येने आहे. पाऊस कमी झाल्यामुळे हिरव्या चाऱ्यासाठी मेंढपाळांना मोठी कसरत करावी लागणार आहे. दररोज या लोकांना आज या शेतावर तर उद्या त्या शेतावर भटकंती करावी लागत आहे. यंदाचा उन्हाळा धनगर बांधवांसाठी अतिशय कसरतीचा आणि कटकटीचा जाण्याची दाट शक्यता आहे. Bureau report, Vighnahar Times, Kandali.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.